माथाडी कायद्याची अंमलबजावणी, माथाडी कायद्याची अंमलबजावणी. हमसा हमसा मराठवाडा लेबर युनियन जिंदाबाद, मराठवाडा लेबर युनियन जिंदाबाद. हमसा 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 हमारी युनियन, हमारी युनियन, हमाल कष्टकरी कामगार एकजुटीचा, हमाल कष्टकरी कामगार एकजुटीचा.
या ठिकाणी पुन्हा पुन्हा कलेक्टरकडे काय यावं लागतं, तर या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारनं वेगळा GR काढून कलेक्टरला अध्यक्ष केलंय त्या कमिटीचं. मागच्या 23 जुलैला कलेक्टरनी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये दिलेले आदेश देखील आजपर्यंत पाळले गेलेले नाहीत. आणि म्हणून का पाळले गेले नाहीत म्हणून आम्ही माथाडी मंडळावरती आता निदर्शनं केली आणि तुमचे आदेश देऊन देखील 2 महिने होत आले ते पाळले गेले नाहीत हे सांगण्यासाठी पुन्हा कलेक्टर ऑफिसवरती आले. हे फक्त औरंगाबादचंच आहे असं नाही, कारण जे जे कायदे कमकुवत लोकांच्यासाठी आहेत, गरीब लोकांच्यासाठी आहेत, मागासवर्गीयांच्यासाठी आहेत, त्याच्याकडं सरकारचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आणि म्हणून आम्ही राज्य पातळीवर महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या वतीनं, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव, वय वर्ष 95, ते फेब्रुवारीमध्ये 4 दिवस कलेक्टर मंत्रालयाच्या वरती आम्ही उपोषण केलं. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी पुन्हा लेखी आश्वासन दिलं. जर मुख्यमंत्र्याच्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी होत नसेल तर कलेक्टरच्या होईल का? पण आम्ही निर्धार केलेला आहे की कलेक्टरचं आज आम्ही त्यांना सांगू, सगळे प्रश्न जर महिना अखेरपर्यंत मार्गी लावले नाहीत तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जिल्ह्यामधले नव्हे राज्यामधली सगळी कामं बंद करून त्या त्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही धडकणार आहोत. हे सांगण्यासाठीच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलेलो आहेत. आणि मागण्या काय होत आमच्या?
कामगारांना संरक्षण द्या, त्यांची पगारवाढ करा. पगारवाढ केलेली मालक अंमलबजावणी करत नाही तर त्याच्यावर कारवाई करा. हे सगळं कायद्यामध्ये आहे. परंतु मालकावरती कारवाई का होत नाही, कारखानदारावरती कारवाई का होत नाही, हे काही आम्ही सांगण्याची गरज नाही. आणि पुढचे 2-3 महिने होईल का निवडणुकीच्या तोंडावरती मालकांवरती आणि कारखानदारावरती अंमलबजावणी कारवाई होईल का? होणार नाही. आणि म्हणून आम्ही रस्त्यावरची लढाई अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतलाय, निर्धार केलेला आहे आणि म्हणून आजची निदर्शन.
सर धन्यवाद सर. आपलं नाव?
सुभाष आलेले आहेत, हात हातामध्ये घेऊन आलेले आहेत, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिट बोला.
नाही सुभाष भाऊ, हा खरं म्हणजे मला आज हे आहे आणि सुभाष भाऊ आणि आत्ता ते दौरा राज्याचा करून आले. मराठवाड्यातली परिस्थिती आहे, सरकारला काय सांगावं समजत नाही. आम्ही सनदशीर मार्गाने ही संघटना इतके दिवस हे काम करते, पण हे सरकार जागं होत नाही. बाबा आढावांना आश्वासन दिलं, मुख्यमंत्र्यांनी दिलं आणि सुभाष भाऊंनी आत्ता सांगितल्याप्रमाणे आता आम्ही कोणाकडे दाद मागावी? म्हणून लोकांना हे अगत्य करतायत. कायदा आम्ही कायदा मानणारे लोक आहोत, पण कायदा जर तुम्ही पाळणार नसाल तर मग आम्ही रस्त्यावर यायचं नाही तर काय करावं? ही सगळी जी पोरं आहेत, तरुण पोरं आहेत, काम करतायत, श्रमाचं काम करतायत, फुकटचं खात नाही आहेत, ओझं उचलतायत, दिवसभर राब राब राब.